Most welcome. कुठून असताय? तर आम्ही आलेलो आहोत. आमची शेती बघा. बघा इकडे. हे दे. पिश खाली कुठे ठेवा जरा.
तर आम्ही ठेवतो पिशवी. दगड ठेवू काय? हा.
हम्म, दगड ठेव. अ नमस्कार दादा, गुड मॉर्निंग. दादा, क्लिअर दिसतंय का? चित्र क्लिअर दिसतंय का? चित्र क्लिअर दिसतंय? अच्छा, ब्लर आहे का खूप? जरा नेटवर्कचा इश्यू आहे. माझा आवाज येते का? आवाज तुम्हाला आवाज हे पकड मला. माझा आवाज येते का आवाज? हे पकड. थोडंसं शेतावर आलो आहे गावी. आवाज येते का आवाज तुम्हाला? अरे वा, छान छान छान. काय बोलता, काय विशेष, कशा आहात तुम्ही? आता क्लिअर आहे का? चित्र क्लिअर आहे? प्लीज कमेंट करा.
आवाज क्लिअर येते का आवाज? हे टाक. दोन्ही ते पण. हम्म. ठीक आहे, पाण्याची बॅग. जरा मोबाईल पकड मला. असं पकड, असंच पकडा. बोल त्यांच्याशी बोल.
हॅलो. लागला.
हो, आवाज तुम्हाला आवाज येतोय? प्लीज कमेंट करा. चित्र स्पष्ट दिसतंय का संजय बंधू? चित्र स्पष्ट दिसतंय का? दोन नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मंडल खूप खूप आभारी आहे. मी ही आहे आमची शेती, सुंदर अशी.
आवाज येतोय का? चित्र क्लिअर आहे का? प्लीज कमेंट करा. हा मावला शिवछत्रपतींचा निलेश भाऊ नमस्कार. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार दादा, तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत युट्यूब लाईव्हला आल्याबद्दल. आज आम्ही आलोय आमच्या मातीत, आमची शेती, आमची माती, आमची माणसं. नमस्कार, आपण बघू शकता आमची शेती. अ, सध्या तर आमच्या शेतामध्ये वालाचं उत्पादन केलेलं आहे. भात शेती झाली आहे, त्याच्यानंतर आता वाल लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, आमची शेती आमची माणसं. यस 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 बंधू, यस यस यस. <laughs> हे बघा, हे काय आहे माहिती आहे? वाल आहे, वाल. वालाचं रोपटं आहे हे, वालाचं रोपटं आहे बंधू. आमची शेती आमची माणसं, कडक कडक, आपली माती आपली माणसं. खूप छान वाटलं दादा शेतीमध्ये. Thank you, thank you, most welcome. कुठे वाट कुठे बा?
मोठा मोठा गवत झाला.
आणि जायचं कुठे?
इकडून.
दाखवू. नवनाथ भाऊ नमस्कार. नवनाथ भाऊ, आज गड किल्ल्यांचं दर्शन झालं पाहिजे आजच्या लाईव्हला, कारण आपण शेतामध्ये आहोत. एकदम शांत वारा आहे, थंडगार वारा, एकदम निवांत. हो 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 हो, आपले स्वागत आहे माझ्या लाईव्ह वर. <laughs> धन्यवाद. So most welcome. तुम्हाला एक दाखवायचं आहे. थंडी आहे का तिकडे? थंडी खूप आहे. हॅलो, थंडी खूप आहे बंधू. होय होय होय, शेततले आहे, शेततले आहे, त्यात मासे पण आहेत. फिशिंग.
बाकी काय बोलता दादा? इथून पण आहे ना रे वाट?
नाही.
आवाज क्लिअर येतोय का? आवाज दादा प्लीज कमेंट करा, आवाज क्लिअर येतोय का? गुलाबी थंडीच्या गुलाबी शुभेच्छा सर्वांना. अ मासे यावेळेस सोडलेले नाहीयेत. गेल्या वर्षी आम्ही मासे सोडले होते आणि या वर्षी मासे नाही सोडलेले आहेत. नमस्कार बंधू, चला तर मग फटाफट या लाईव्हला. अ मावला शिवछत्रपतींचा तुमचं प्रथमतः हार्दिक स्वागत. आम्ही आता सध्या थोड्या वेळाने शेती झाल्या, शेतीचे काम आटोपल्यानंतर आम्ही रायगड किल्ला फिरायला जाणार आहोत. शेताची सफर आमच्या शेतीची. कसं वाटतं शिवार? हो हो, रायगड किल्ल्यावर जाणार आहे. थोडस ब्लर दिसेल चित्रामध्ये, सो प्लीज समजून घ्या, कारण गावी आमचे नेटवर्क नाहीये, थोडस ऍडजस्ट करा. आणि आपले जेवढे बंधू आहेत सो प्लीज परत एकदा लाईव्हवर या. सोपान पगार दादा, तुम्ही सकाळ सकाळ शेतात आहात, आम्हाला कल्पना आहे त्याची, कारण आम्ही पण शेतकरीच आहोत. दाखवा तिथलं व्यवस्थित सर्व वातावरण. नक्कीच नक्कीच बंधू, नक्कीच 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 तिथलं वातावरण सर्व व्यवस्थित तुम्हाला दाखवतोच आठवणीने. बाकी काय आता विशेष? बाकी कशात तुम्ही सर्वजण? एकदम हिरवगार शिवार आहे. <laughs> हो नमस्कार. आपली भाषा समजत नाही, सॉरी. माझा आहे दादा, किल्ले फिरायला जात आहात. येस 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 बंधू. काही विशेष झालं का जोडून नाना? आणि हा आहे आमचं भात जोडणीचं ठिकाण. ते आवंडे बनवता डायरेक्ट. हो येतो थोड्या वेळामध्ये, पुन्हा परत काम आहे, ड्युटीवर आहे. ओके ओके, या या, सावकाश या. हम्म. पेंड पण तिकडे बांधले का ना? पेंड पण बांधून ठेवलेत.
पण ती बरा झाला. पहिलं केरले केलं असतं, परत ती बांधायला लागलं. पाणी आले काढले, थंड लागतो.
सो नमस्कार. तर सध्या इकडे भात जोडणी चालू आहे आणि इकडे भात कापणी.
अरे बापरे, चिखल आहे काय?
नाही एवढा अजून. आता झाला सुटलं.
पाय रुपल काय?
नाही. आलो आम्ही.
का बोलता, बरे आहेत ना? कसं भरपूर आली यावेळेस. ए माऊली, माऊली घरी गेला. आवाज दे, आवाज दे. सगळीकडे झोडकाम जोरात चालू आहे. अननोन नमस्कार. निलेश शेठ नमस्कार, कशात? आओ जोकर थ्री welcome. झाला का नाश्ता? नाश्ता झालेला आहे बंधू. मस्तपैकी भाकरी खाल्लेली आहे, भाकरीचा रस्सा <laughs> आणि चटणीचा ठेचा, एक नंबर. Thank you. तीन नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद बंधू. तुम्हाला क्लिअर दिसतंय का? क्लिअर दिसतंय? चित्र क्लिअर दिसतंय का?
भाकरीवर ठेचा मग काय विषयच नाही, तर आली असेल अंगात. <laughs> रस्सा आता भात काढीत बसा. <laughs> नक्कीच रस्सा आणि आता भात काढीत बसा. आता बसायचंच आहे, भात काढायचंच आहे आपल्याला सुंदरपैकी. नक्कीच नक्कीच भात काढायचं पण आहे आणि भात झोडायचं पण आहे. एकीकडे भात काढत आहोत, एकीकडे भात झोडत आहोत. थोड्या वेळाने ते दाखवेल तुम्हाला मी. आता सध्या आमचं इकडं काय शेतकरी राजा, कडाक शेतकरी राजा, एकच नंबर शेतकरी राजा. आपण शेतात शेती करतो. आपण शेतात झोडल्यानंतर त्यांचा भात निघतो का, म्हणजे तांदूळ निघतो का? झोडल्यानंतर भात निघतो बंधू, भात झोडल्यानंतर भात निघतो आणि त्या भाताच्या गिरणीमध्ये टाकल्यानंतर तांदूळ बनतात पॉलिश मारून. सर्दी झाली का? नाही बंधू, सर्दी नाही झालेली आहे. थोडीशी थंडी आहे, खूप थंडी आहे इकडे आणि एकदम शांत निवांत वारा आहे. आणि आज भरपूर रील पडतील तुम्हाला. आज रील्स आहेत, रील्सचा भडीमार होणार आहे. युट्यूबला आपल्या रील्सवर भडीमार होणार आहे. हा सचिन बिलारे दादा नमस्कार. सचिन दादा तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत युट्यूब लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. अ, तुम्हाला म्हणण्याप्रमाणे आम्ही आमच्या शेतावर आलेलो आहे. <laughs> बाकी काय बोलता विशेष, कशात? सर्वांचा चहा नाश्ता झाला का? चार नंबर लाईक डन. अरे वा, मोस्ट welcome दादा. संजय दादा रील का धमाका आहे आज. Yes yes, B M boss, B M boss तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. Thank you, most welcome. Sachin army कुठे गेले आमचे? सचिन आर्मी, बी एम बॉस हेही आर्मी मध्ये आहेत. खटक्यावर बोट जाग्यास पलटी.
चहा नाश्ता झाला, पण चहा नाश्ता चहा झाला, नाश्ता पण झाला. हो हो, चहा झाला, नाश्ता पण झाला. सुंदर सुंदर सुंदर. हा खावा खावा. चित्र क्लिअर दिसतं का? चित्र क्लिअर दिसतं? चित्र क्लिअर दिसतं का? खावा खावा. हो, छान दिसतं. Okay okay. <laughs> चित्र क्लिअर दिसतं का? तर छान दिसतं. ओके, बाकी काय बोलता विशेष? थोड्या वेळाने कापणी होणार आहे, भात कापणी, आणि ते आम्ही भात कापणार आहोत. आपण सर्वजण बघणार आहोत. आवर्जून बघा. चित्र नाही, व्हिडिओ क्लिअर दिसतो का? अच्छा, व्हिडिओ ओके. व्हिडिओ क्लिअर दिसतो का? तो सो प्लीज कमेंट करा, व्हिडिओ क्लिअर दिसतो का? हो, वेग येईल बघा, वाघ येईल बघा. वाघ नाही, इकडे वाघ नसतो बंधू. हे इकडून ये, इकडून ये. आता वाघ आला बघा, वाघ. शेतावर वाघ नाही येत बंधू. हाय, आमच्या मासाहेब येत आहेत, पत्नी येत आहेत. बघूया आता इथून वेल भेटला, इथून भेटला, लगेच तयार आहोत आणि तुम्हाला दाखवू आम्ही.
दूरला पडतो होय बघ.
दोन वाघ, दोन वाघ, ओके, दोन वाघ, दोन वाघ.
दोन वाघ, दोन वाघ.
दोन वाळ
आई साहेब आलेले आहेत आमच्या आणि ह्या वहिनी साहेब आले तुमच्या.
बोल. हे बघ.
आणली भाकरी.
खाणार का? हा, भाजी भाकरी.
भाकरी आणले, भाकरी खायला, ताजी ताजी भाकरी,
वाटला वाल बघ, वाल आलाय तिथे.
मला ना
मग
मस्त वाला.
आपला पांडा चला
काय झाड
तिकडे आहे, चला.
चला, चला.
पाणी
तुला मला फसवलं का तू?
नाही नाही फसवला.
नक्कीच नक्कीच रायगडाचं लाईव्ह प्रेक्षेपण करणार आहे मी.
चल चल चल, तिथं खाली चल.
आणि असं काढून त्या
हा, पकडून घोडायचं. हा, ते बघ,
दोन वाघ येणार आहेत, लाईव्ह प्रेक्षेपण करा मग रायगडाचं. नक्कीच नक्कीच रायगडाचं मी लाईव्ह प्रेक्षेपण करणार आहे आणि आवर्जून बघा. आणि जर समजा तिथं नेटवर्क इश्यू असेल तर मी एक व्हिडिओ रेकॉर्ड करेल, व्हिडिओ रेकॉर्ड करेल आणि तो अपलोड करेल व्हिडिओ. आपण सर्वजण बघायला विसरू नका आठवणीने. काय बोलता बाकी विशेष?
ना, चल भाकरी खायला.
हो.
कांदानी भाकरी
आणि निघायची वेळ नाही का सांगितलं?
नाही.
आमचा भाऊ काय झाला, बारा वाजता म्हणजे एकदमच
अगो हा? नाही सांगितलं. बोलायला तरी पाहिजे आता.
त्या बोलला नाही.
मग कशाला मग कशाला मी नाही केली अशी?
हा? हो, आपला दूध
स्मरण चप्पल काढ,
मरण इकडे इकडे चप्पल काढ बेटा.
तो म्हणला असेल यार भाकरी आणि परत मी जेवणार होतो
मला काय बाबू जेवणार ना परत?
बस राहू दे, राहू दे, राहू दे,
कोण म्हणत का
एकदम. मग म्हणते, जमत नाही रे मला जेवायला.
काय रे बाबा? ऐ,
राहू दे, एकदमच जेव दे.
एकदम आणायचा.
चला आता या साईडला चला.
ठीक आहे,
मग तर
तू काय करतो?
मी माझ्या काय मला अगं
ए, ए, लागेल पायाला.
असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे.
त्याचे घालू दे, घालू दे. लागेल पायाला. हा मग हा राहू दे.
नाही लागेल ते.
ए, खा मग एक एक भाकरी.
नाही, मी नाही खायचं. तो पण नाही म्हणतो.
खाता इथं.
असं आहे. मग त्याला भरपूर होते मग. तो म्हणतो परत जेवणार नाही हो मी. असं आहे. हो मग चप्पल घे तुझी पायात. नको पाय घासतील ते काठवर होते. पाय घाल, चप्पल घाल, पाय घासतात. चप्पल.
चुकी आहे इकडे स्मरण.
नक्कीच तिकडचं लाईव्ह प्रेक्षेपण करणार आहे.
बाबा, हे काढून कॅरेट मध्ये डोक्यावर उतरायचं, टाकून द्यायचं. पावल पण वाटते.
नको अय, हात का हाताला.
बेंडक बघ. हो. हे बेंडूक. हे बेंडूक. हो, तो बेंडूक. कुठे? बघ.
करायचाच होता नाही ना?
बेंडूक? बघ कसं धर त्याला मला आवाज कर. तुम्ही आता आपल्या अंगावरच म्हणू शकतो का तुम्ही?
सो चला, आम्ही पण काम करतो.
आमच्या काम सगळे लाल बाजार आहे.
आम्ही आता काम करतो आणि काम करून झाल्यानंतर एक रील बनवतो आणि पुन्हा लाईव्हला येतो संध्याकाळी साडेआठ वाजता. बाय.
बाबू.
तू पण.